Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्हाला बहुतेक सर्व प्रसंगी साड्या नेसायला आवडत असतील आणि काही परिपूर्ण फोटो काढण्यासाठी योग्य साडी photo pose शोधत असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओवर क्लिक केले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी साडीतील सिंपल, स्टायलिश आणि आकर्षक photo poses घेऊन आली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, उभे राहून photo pose देणे. ही सिंपल photo pose कुणीही महिला कधीही कुठेही ट्राय करू शकते. सरळ उभे राहून चेहरा खाली करून अशी photo pose तुम्ही देऊ शकता. साडीच्या प्लेट्स पकडून अशी holding plate sari photo pose सध्या खूप ट्रेंड करत आहे, तुम्हीही ट्राय करू शकता. पुढील photo pose आहे ती म्हणजे साडी पल्लू फ्लोईंग पोज. तर भरजरी पदर हायलाईट करण्यासाठी तुम्ही ही पोज ट्राय करू शकता. तसेच फक्त काठपदर साडीमध्येच नाही तर सिंपल साडीतही तुम्ही अशा काही फॅन्सी पोजेस ट्राय करू शकता. खूपच सिनेमॅटिक ही पोज वाटते. मागे वळून पाहतानाची अशी photo pose ही खूप आकर्षक वाटते. जर तुमच्या ब्लाऊजचा मागचा गळा डिझायनर असेल तर तुम्ही अशा photo poses जरूर ट्राय करा. फोटो खूप आकर्षक दिसतील. एका हातावर दुसरा हात ठेवून अशी सिंपल पण तितकीच सुंदर दिसणारी photo pose तुम्ही देऊ शकता. तसेच एक हात झुमक्याला आणि एक हात खाली अशी photo pose तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर वाटते. अशा प्रकारे साडीचा पदर खांद्यावर घेतलेला अशी सोबर photo pose तुम्ही देऊ शकता. गुडघ्याला चेहरा टेकलेली साडी पोज बसून अशी द्या. साडीमध्ये बसूनही खूप वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला photo pose देता येईल. अशा प्रकारे cross legged sari pose, pallu floating साडीतील बसण्याची पोज, एक पाय समोर आणि दुसरा पाय मागच्या बाजूला sari pose, lean back sari pose, चेहरा हातावर टेकलेली साडी पोज, महाराणी स्टाईल बसण्याची साडी पोज, अशा हॉट साडी photo poses तुम्ही साडीमध्ये बसून देऊ शकता. त्याचप्रमाणे सेल्फी साडी photo poses ही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तरुण पिढीवर या फोटो पोजेसची प्रचंड क्रेज पाहायला मिळते. यामध्ये तुम्ही मिरर सेल्फी स्टाईलची photo pose देऊ शकता. हाताने सेल्फी काढताना चेहरा लपवणे, केसावर हात लावलेली अशी साडी photo pose, साडीमध्ये असे कँडिड सेल्फी फोटो पोजेसही तुम्ही देऊ शकता. तसेच पायऱ्यांवर बसून असे आकर्षक photo pose तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.